प्रभाग क्रमांक 4मधून यश अंबादासराव म्हस्के हे शिवसेनेच्या चिन्हावर, धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत आणि तरुण तडफदार आहेत. त्यांच्याकडून समाजाची, परिसरातील लोकांची फार मोठी अपेक्षा आहे. आपण ते निवडून आल्यानंतर काय काम करतील या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत.
आमच्या परिसरात सर्वसाधारण युवा पुरुष आहे, त्यांना आता लोक जास्त रोजगार भेटला नाही. ते <clears throat> घरी बसून रोजगार भेटला नसल्यामुळे ते वेगवेगळ्या <clears throat> नशे याला आधी पडत आहे. आपल्याकडे येणाऱ्या सफारी पार्क याच्यातून आपण 700 युवा पिढीला रोजगार निर्माण करून देण्याचे रोजगार निर्माण करून देणार आहे. त्याच्यानंतर आपल्या इकडे येणारे <clears throat> bus stand, त्याच्यामध्ये पण अनेक लोकांना रोजगार भेटू शकतो. त्यानंतर <clears throat> प्रत्येक भागामध्ये विकास काम करण्याला पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या निधीतून आपण प्रत्येक भागात रोड, ड्रेनेज, पाईपलाईन इत्यादी अनेक काम आपण करत गेलो. यापुढेही मला <clears throat> जनतेने कधी साथ दिली तर यापुढे बी आम्ही ते काम करत राहू.
यश भाऊचे वडील अंबादासराव म्हस्के साहेब यांनी आमदार निधीतून पालकमंत्री संजय शिरसाट साहेबांची मदत घेऊन वार्डामध्ये प्रचंड कामं केलेली आहेत. गेल्या 30 वर्षापासून त्यांच्या कामाचा आवाका फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यांनी केलेल्या कामाचा यश यांना कसा फायदा होईल या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलूया.
माझ्या वडिलांनी <clears throat> 30 वर्षापासून शिवसेना पक्षामध्ये काम करत आहे. गटप्रमुख पासून तर उपजिल्हा प्रमुख 30 वर्ष प्रवासामध्ये त्यांनी अनेक लोकांचे समाजकार्य, विकास कामं इत्यादी अनेक कामं केली. त्यामध्ये <clears throat> त्यांनी कधी कोणत्याही आत्ता लोक पद नसतानाही अनेक लोकांचे गरजू लोकांचे कामं केली. याच्या पुढे कधी आपल्या घरात, आमच्या घरात कधी नऊ पण आम्ही अजून <clears throat> मेहनतीने, अजून जिद्दीने लोकांचे विकास कामं करत राहू.
सफारी पार्कसारखा फार मोठा प्रोजेक्ट महानगरपालिकेच्या वतीने या परिसरामध्ये सुरू करण्यात येणार आहे. जवळपास 700 ते 1000पर्यंत कर्मचारी या सफारी पार्कमध्ये कामावर लागतील. त्या दृष्टीने आणि वार्डामध्येच तो सफारी पार्क येत असल्यामुळे यश भाऊ त्या सफारी पार्कमध्ये कशा पद्धतीनं तरुणांना आपला रोजगार मिळवून देतील या संदर्भात त्यांच्याकडून जाणून घेऊया.
तिथे अनेक 700 ते 800 तरुणाला रोजगार भेटेल. त्यानंतर बाहेर छोटीशी हॉटेल का असाना, छोटी टपरी का असाना, त्या अनेक लोकांना रोजगार भेटेल. तिथं काम कर्मचारी, कामगार वर्ग, त्याच्या अनेक काम तिथं <clears throat> रोजगार तिथे निर्माण होतील. त्याच्यात 700 ते 800 मुलं आपण तिथं लावू शकतो. त्याच्याने आपण युवा पिढीचा विचार करून मी एक युवा नेतृत्व आहे सध्याला. मी प्रभाग क्रमांक 4 वरून <clears throat> सर्वसाधारण पुरुष म्हणून इलेक्शन लढत आहे. मी युवा पिढीचा विचार धरून हे पुढेही काम करत राहील. ते आपल्या युवा पिढीला तिथं रोजगार भेटला पाहिजे, त्याच विचारधारातून मी पुढे काम करणार आहे.
आधी केले नंतर सांगितले, यश यांच्या वडिलांनी आधीच फार मोठ्या प्रमाणामध्ये काम केलेलं आहे. त्याच्यामुळे आज जे मतदार लोकांना ते आश्वासने देत असतील की मी पाण्याचा प्रश्न सोडवीन, ड्रेनेजचा सोडवीन, लाईटचा सोडवीन किंवा तरुणांना रोजगार देईल, या संदर्भामध्ये त्यांच्याकडून आपल्याला खात्री वाटते, कारण त्यांच्या वडिलांनी आधीच हे काम केलेले आहे. या संदर्भात देखील आपण त्यांच्याशी बोलूया.
नाही, अनेक रोड झाले, ड्रेनेज झाले. प्रत्येक भागात, प्रत्येक कॉलनीमध्ये रोड आणि ड्रेनेज ही पाईपलाईन झालेली आहे. आणि त्या मोठ्या पाईपलाईनचं काम झाल्यानंतर नक्कीच आपल्या पडेगाव, मेटमेडा, भावसिंगपुरा या भागात नक्कीच लवकरच पाण्याचा प्रश्न सोडण्यात येईल. एप्रिलपर्यंत पाण्याचा प्रश्न लवकरात लवकर सोडला जाणार आहे. कारण <clears throat> प्रत्येक भागात आपण केलेल्या विकास कामातून लोकांच्या मनात आपल्याबद्दल भावना आहे, कारण हा माणूस पुढे जाऊन काम करू शकतो. त्या तऱ्हेने माझ्या वडिलांचं काही कारणास्तव इलेक्शन लढता नाही आलं, पण त्यांच्या थ्रू पण मी पण लोकांच्या विकास काम करण्याचे इच्छुक आहे.
आपल्या प्रभागाची संख्या, लोकसंख्या किती आहे, मतदारसंख्या किती आहे आणि कोणत्या कोणत्या कॉलनीचा या मतदारसंघामध्ये समावेश होतो या संदर्भामध्ये?
41,008 या आमच्या प्रभाग क्रमांक 4मध्ये लोकसंख्या आहे. त्याच्यामध्ये पडेगाव झाला, मेटमेडा, भावसिंगपुरा, लक्ष्मी कॉलनी, भीमनगर, <clears throat> नंदनवन कॉलनी, शांतीपुरा हे अजून 2-3 भाग आहे, त्या आमच्या एक प्रभाग क्रमांक 4मध्ये समावेश होतो त्याचा.
यश म्हस्के यांनी या संदर्भामध्ये मुलाखत देताना सांगितलं की मी मोठ्या प्रमाणामध्ये काम करून दाखवेल, कारण ते तरुण तडफदार आहेत, ते सुशिक्षित आहेत, त्यामुळे त्यांच्याकडून मतदारांनी कामाची अपेक्षा ठेवणे हे उचित आहे.
पालकमंत्री संजय शिरसाट साहेब यांच्या निधीतून अनेक विकास काम झाले. यापुढेही आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विकास कामं करत राहू.
काय आवाहन करणार आहेत या प्रसंगी?
नाही, आम्ही आता या परिसरात खूप विकास कामे केलेले आहे, यापुढेही आम्ही करत राहू. मला एवढंच माझ्या मतदाराशी म्हणणं आहे की यापुढेही मला तुम्ही असे साथ राहू द्या. या इलेक्शनला मला भरघोस मताने विजय करून मला <clears throat> या नगरसेवकचा आशीर्वाद द्या.